Beed जेलमधील वाद वाल्मिक कराडनं जाणीवपूर्वक घडवून आणला असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. वाल्मिकने अनेक गुंड जेलमध्ये बोलवून घेतले असंही आव्हाडांनी म्हटलंय. 70 ते 80 वाल्मिकचे गुंड Beed जेलमध्ये आहेत असंही आव्हाडांनी म्हटलंय. कराडला मुंबई किंवा पुण्याच्या जेलमध्ये पाठवण्याची गरज आहे. वाल्मिक कराडला स्पेशल सुविधा देताना महादेव गीते यांच्यासह काही बंद्यांची अडचण तुरुंग प्रशासन आणि वाल्मिक कराडला होत होती, म्हणून गेल्या आठवडाभरात महादेव गीते आणि इतरांना त्रास देण्यात येत होता. आजचा वाद हा जाणीवपूर्वक वाल्मिक कराड यानेच घडून आणलाय. वाल्मिकने अनेक गुंड ही छोट्या मोठ्या गुन्ह्यात जेलमध्ये बोलावून घेतली आहेत. जवळपास 70 ते 80 वाल्मिकच्या टोळीचे गुन्हेगार Beed कारागृहात आहेत. तर गेल्या 3 दिवसाचे CCTV footage तपासून दोषींवरती कारवाई झाली पाहिजे. यापूर्वी धनंजय देशमुख यांच्या साडूची इतक्या तत्परतेने जेल बदली प्रशासनाने केली होती. म्हणजे जो वाल्मिकचा अडचणीचा त्याची जेल बदली हे सूत्र वाल्मिक कराड आणि जेल प्रशासन राबवत आहे. वाल्मिक कराडला पुणे किंवा मुंबईच्या कारागृहात पाठवणं गरजेचं आहे असं या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिकने अनेक गुंड जेलमध्ये बोलावून घेतले असे आरोप केले आहेत, अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलंय. Beed जेलमधील वाद हा वाल्मिक कराडनं जाणीवपूर्वक घडून आणला. खरं तर आपण कालपासून पाहतो ज्या प्रकारच्या घडामोडी घडतात, वाल्मिक कराडवरती हल्ला करण्यात आला जेलमध्ये अशी माहिती मिळाली. मात्र त्यावरती आता जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप केला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, खरं तर आपण पाहतोय काल बातमी आली की Beed मध्ये, खरं तर Beed च्या जेलमध्ये वाल्मिक कराड याच्यावरती हल्ला झाला. मात्र त्यानंतर आता जितेंद्र आव्हाड यांनी आरोप केले की हे सर्व प्रकरण जाणीवपूर्वक वाल्मिक कराडनेच घडून आणलंय. काय सांगशील सविस्तर?
नक्कीच, कारण काल ज्यावेळी कैद्यांना मारहाणीची घटनेची चर्चा बाहेर आली त्यावेळेस वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना मारहाण झाल्याची चर्चा होती. परंतु आता जितेंद्र आव्हाड यांनी जे ट्विट केले त्यामध्ये असं म्हणतायत की महादेव गीते यांच्यासह काही बंद्यांची अडचण तुरुंग प्रशासन आणि वाल्मिक कराडला होत होती आणि म्हणून त्यांना गेल्या आठवडाभर त्रास देण्यात येत होता आणि त्यामुळेच आता त्यांना इतर कारागृहात देखील हलवल्याचं वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून हलवल्याचं आता जितेंद्र आव्हाड म्हणतात आपल्या ट्विटमध्ये. दुसरीकडे वाल्मिक कराडचे अनेक गुंड जे आहेत ते या ठिकाणी Beed च्या कारागृहात आहेत असं देखील त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. या प्रकरणाची सगळी चौकशी व्हावी, CCTV footage असं तपासावं असं देखील मागणी त्यांनी केली आहे. एकंदरीतच आता आपण जर पाहिलं तर एकीकडे वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केली जात असल्याचा जी चर्चा होती त्यानंतर आता जितेंद्र आव्हाड यांनी मात्र याबाबतच संशय व्यक्त केला आहे आणि महादेव गीते आणि इतर बंद्यांना वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच हलवल्याचं म्हटलंय. एकंदरीत आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी होऊन सत्य लवकरच समोर येऊ शकेल. करण.
नक्कीच उदय, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.
70 ते 80 वाल्मिकचे गुंड Beed जेलमध्ये आहेत असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. Beed जेलमधील वाद कराडनं जाणीवपूर्वक घडून आणलाय अशा प्रकारची प्रतिक्रिया आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. त्यामुळे Beed जेल प्रशासनामध्ये नेमकं काय सुरू आहे या संदर्भात आता सवाल उपस्थित करण्यात येत आहेत. वाल्मिकने अनेक गुंड हे जेलमध्ये बोलावून घेतले असंही आव्हाडांनी म्हटलंय. 70 ते 80 वाल्मिकचे गुंड Beed जेलमध्ये आहेत असं सुद्धा या दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. तर कालच या संदर्भात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याच्यावरती हल्ला झाल्यानंतर आता या घडामोडींना वेग आलाय.